दिनांक 4/4/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस हवालदार प्रदीप मजदे यांना गोपनीय माहिती मिळाली की ट्रक क्रमांक MH 12 MV 7510 यामध्ये दोन इसम हे प्रतिबंधित असलेला पान मसाला तसंच सुगंधित तंबाखू गाडीमध्ये भरून अवैध विक्री करण्याच्या उद्देशानं पेठरोडकडून भक्तिधामकडे 3 ते 4 वाजेच्या दरम्यान येणार आहे. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना मिळाली असता त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रदीप मजदे, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, मुख्तार शेख, राजेश राठोड तसंच समाधान पवार अशांचं पथक तयार करून मिळालेल्या माहितीनुसार कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं अधिकारी तसंच अंमलदारांनी मिळालेल्या बातमीनुसार मोती सुपर मार्केट समोर पेठरोड पंचवटी इथं सापळा लावून थांबले असताना एक अशोक लेलँड भगवा तसंच सफेद रंगाचे पट्टे असलेला ट्रक हा येताना दिसला. त्यास थांबून सदर ट्रकमधून चालक तसंच क्लीनर असे दोन इसम खाली उतरले असता त्यांना त्यांचे नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव अमोल ज्ञानोबा इंगुळकर, वय 37 वर्ष, धंदा चालक, मुक्काम पोस्ट कामथडी भोर, जिल्हा पुणे, जाबीर अफजल बागवान, वय 36 वर्ष, धंदा क्लीनर, राहणार बुधवार पेठ, सातारा असं सांगितलं. त्यांना सदर ट्रकमध्ये काय आहे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी ट्रकमध्ये हिरा पान मसाला तसंच सुगंधित तंबाखू असल्याबाबत सांगितल्यानं सदर ट्रकची झडती घेतली असता ट्रकमध्ये विक्रीकरता आणलेला एकूण 18,57,120 रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला पान मसाला तसंच सुगंधित तंबाखू असा गुटखा वाहतूक करताना मिळून आले. यामुळे ट्रकसह एकूण 30,07,120 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपितांविरुद्ध सरकारतर्फे पोलीस हवालदार प्रदीप मजदे यांनी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पंचवटी पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पडोळकर हे करीत आहे.